पण आता सतत पाऊस सुरू असेल तर त्या ठिकाणी पंचनामे पाऊस थांबल्यावरच त्या ठिकाणी केले जातील. पण शेतीचंही मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनाही माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच सांगितलेलं आहे की तुमचे सगळ्यांचे पंचनामे होतील, नियमानुसार तुम्हाला सगळी मदत दिली जाईल. ज्यांचे घरं पाण्याखाली आले, ज्यांच्या शेत्या पाण्याखाली आल्या आहेत, ज्या खरडून वाहून गेलेल्या आहेत, त्या सगळ्यांना, ज्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत, मोठ्या संख्येमध्ये जनावरही वाहिलेली आहेत, त्यांना सर्वांना शासकीय नियमानुसार एनडीआरएफच्या निकषानुसार सर्वांना मदत मिळेल. चोख जबाबदारी त्या ठिकाणी बजावलेली आहे. सेनेची मदत त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आज काल रात्रीपासून आजपर्यंत अजून जो कोकणपट्टा आहे, विशेष करून मुंबई असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर रायगड आहे, पुण्याचा काही भाग आहे, अशा भागामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी पाऊसही सुरू आहे. आणि म्हणून काही ठिकाणी ज्या नद्या आहेत महत्त्वाच्या त्यांनी धोक्याची पातळीसुद्धा त्या ठिकाणी ओलांडलेली आहे. रायगडची जवळपास अंबा नदी आहे, ही यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. कुंडलिका नदी आहे, यांनी धोक्याची पातळी त्या ठिकाणी ओलांडलेली आहे. रत्नागिरीमधली जगबुडी नदी आहे, ही धोक्याच्या पातळीच्या आत्ता सकाळी सकाळी वर गेलेली आहे. आणि त्याबरोबर वशिष्ठ नदी आहे, शास्त्री नदी आहे, यांनी इशारा पातळी ओलांडलेली आहे. पण या सगळ्या ठिकाणी परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. आमच्या सगळ्या यंत्रणा S D R F, N D R F पासून सगळ्या पोलीस यंत्रणा आहेत, प्रशासकीय यंत्रणा आहेत, या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. मुंबईमध्ये सकाळपासून काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे. काही भागामध्ये निश्चित पाणी थांबलेलं आहे. रेल्वे सेवा जी आहे ती तशी सेंट्रलची आहे आणि वेस्टर्न आहे, ही काही प्रमाणामध्ये व्यवस्थित चाललेली आहे. काही प्रमाणामध्ये थोडं काही ठिकाणी पाणी अधिक असल्यामुळे त्या ठिकाणी अडथळा आलेला आहे. पण त्याचबरोबर हार्बर लाईन जी आहे या ठिकाणी थोडी अडचण आहे आणि त्यामुळे काही ठिकाणी ही सेवा विस्कळीत झालेली आहे. पण कुठेही कॅज्युअलिटी नाही आहे. सगळ्या ठिकाणी महापालिका असेल अतिशय लक्ष ठेवून आहे. अडीचशेच्या वर पंप त्या ठिकाणी ते पाणी उपसण्याचं काम करतायत, पंपिंग चालू आहे. आज सकाळी नऊ वाजेपासून हाय टाईड असल्यामुळे थोडा पाणी ओसरायला उशीर होतोय, विलंब होतोय मुंबई शहरातलं, हे खरं आहे. आता हळूहळू एक वाजेपर्यंत हाय टाईड कमी होईल आणि त्यानंतर मला असं वाटतं मुंबई शहरातलं असलेलं पाणी हे सुद्धा बाहेर जाईल. पण या संदर्भामध्ये सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. महापालिकेने शाळांना, सरकारी शाळेला, कॉलेजला, महाविद्यालयाला सुट्टी दिलेली आहे. कोणीही विनाकारण बाहेर फिरू नये. काम फार अर्जंट असेल, महत्त्वाचं असेल तरच आपण बाहेर पडावं, हे काल माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. ते सुद्धा सगळ्या परिस्थितीवर आमचे नेते देवेंद्रजी आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजय अजितदादा आहेत, हे सुद्धा सगळे लक्ष ठेवून आहेत. पर्यटन जवळपास टाळावंच यावेळेला, कारण आपण बघतात की सगळ्या ठिकाणी वॉटरफॉल आहेत, ते वाहत आहेत, सगळं दृश्य अतिशय लोभनीय आहे. पण तरीही मला असं वाटतं की या दोन तीन दिवसामध्ये, या चार दिवसामध्ये पर्यटनाला कोणी जाऊ नये, सुरक्षित पर्यटन करावं, जीव कोणी आपला धोक्यामध्ये घालू नये. मिठी नदी जे पातळी आता आता ती जवळपास ती आता धोका पातळी तिची चार पॉईंट दोन दोन वर आहे आणि आता पातळी तीन पॉईंट नऊ वर आहे. म्हणजे आता इशारा पातळीवर आहे, पण धोक्याची पातळी आता जर पाऊस असा सतत सुरू राहिला तर मला वाटतं काही वेळाने ती गाठेल. पण त्या संदर्भामध्ये महापालिकेची सगळी यंत्रणा त्या ठिकाणी सतर्क आहे, लक्ष ठेवून आहेत. जवळपास तीन साडेतीनशे लोकांना मिठी नदीचे जे काठचे आहेत, जिथे पाणी घुसत आहे त्या भागातून स्लम एरियातून त्यांना हलवण्यात आलेलं आहे, त्यांना तिथून बाहेर काढण्यात आलेलं आहे. अजूनही आवश्यकतेनुसार तिथे जवळपासचे जे लोक आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. पण निश्चित मिठी नदीच्या बाबतीमध्ये अधिक लक्ष आमचंही आहे, सरकारचंही आहे आणि महापालिकेचंही आहे. कुठलाही तिथे कॅज्युअलिटी होणार नाही, कुठे कुणाला त्रास होणार नाही किंवा त्यातून आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न, तिथल्या लोकांना हलवण्याचा प्रयत्न शासन त्या ठिकाणून करत आहे. हे खरं आपण बघताय की <clears throat> विक्रमी पाऊस विक्रमी पाऊस होतोय, म्हणजे पावसाचे रेकॉर्ड तुटता असा पाऊस या ठिकाणी सतत दोन दिवसापासून चालू आहे. आणि त्यामुळे मी सांगितलं आधीच की काही प्रमाणामध्ये रेल्वेची सेवा थोडी विस्कळीत झालेली आहे, नाही असं नाही. आणि सुट्या असल्यामुळे दोन दिवसापासून आता ट्रान्सपोर्टेशन कमी झाल्यामुळे लोकांची, प्रवाशांची संख्या कमी झालेली आहे. गाड्या पण मला वाटतं आता फार सोडण्याची आवश्यकता असेल नसेल, पण ज्या ज्या ठिकाणी पाणी जास्त आहे त्या ठिकाणी सेफ्टी म्हणून गाड्या बंद करण्यात आलेल्या आहे. सगळ्याच गाड्या बंद आहे असं नाही, पण सेंट्रल लाईन जी आहे त्या ठिकाणी वेस्टर्न लाईन आहे याच्यावर थोडी वाहतूक म्हणजे थोडी विस्कळीत आहे. पण हार्बर लाईनला जरा थोडा पाणी ट्रॅकवर जास्त असल्यामुळे तिथे विस्कळीतपणा जास्त आहे. मला वाटतं दुपारपर्यंत एअर सेवा सुरू होती. मला वाटतं अजून दोन दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे, अजून पाऊसच थांबला नाही, पंचनामे कसे होतील? एकदा सगळा आढावा घेतला जाईल, एक दोन तीन एक दोन दिवसामध्ये पाऊस थांबल्यावर नुकसान किती आहे काय आहे संपूर्ण एकत्रितपणे याचा आढावा घेतला जाईल. अन्यथा आज पंचनामा केले, उद्या परत अजून दोन दिवस पावसाचा इशारा दिलेला आहे, अजून परत नुकसान होईल. त्यामुळे मला वाटतं ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे पाऊस थांबलेला आहे काही भागामध्ये तिथे पंचनामे सुरू आहेत. पण आता सतत पाऊस सुरू असेल तर त्या ठिकाणी पंचनामे पाऊस थांबल्यावरच त्या ठिकाणी केले जातील. पण शेतीचंही मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनाही माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच सांगितलेलं आहे की तुमचे सगळ्यांचे पंचनामे होतील, नियमानुसार तुम्हाला सगळी मदत दिली जाईल. ज्यांचे घरं पाण्याखाली आले, ज्यांच्या शेत्या पाण्याखाली आल्या आहेत, ज्या खरडून वाहून गेलेल्या आहेत त्या सगळ्यांना, ज्याची जनावरं वाहून गेलेली आहेत, मोठ्या संख्येमध्ये जनावरही वाहिलेली आहेत, त्यांना सर्वांना शासकीय नियमानुसार एनडीआरएफच्या निकषानुसार सर्वांना मदत मिळेल. नाही, पश्चिम महाराष्ट्र असो का कोकण असो, सर्व धरणांवर आमचं लक्ष त्या ठिकाणी अतिशय बारकाईने आहे. आमचे सर्व अधिकारी साईटवर जाऊन त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि जिथे जिथे पाणी जास्त असेल तिथे विसर्ग सुरू आहे. पण फार धोक्यासारखं आहे, फार घाबरण्यासारखं असं कुठेही नाही, कुठेही नाही आहे. आणि म्हणून जवळपास लाख सव्वा लाख याच्याने विसर्ग आमचा सुरू आहे त्या ठिकाणी. पण काळजी करण्यासारखं फार असं धोक्याचं असं कुठेही आमच्याकडे माहिती या ठिकाणी नाही आहे. मी स्वतःही आमचे सर्व अधिकारी या ठिकाणी सर्व धरणांवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. आधीच सांगितलं की नांदेड शहराची जिल्ह्याची परिस्थिती आता सामान्य झालेली आहे, होते आहे. त्या ठिकाणी पाऊस आता कमी झालेला आहे. रात्रीपासून नद्यांचे पाण्याची पातळी आता कमी कमी होत चाललेली आहे, पूर ओसरलेले आहेत आणि जे जे लोकांना हलवायचं होतं, शिफ्ट करायचं होतं, त्यांना आम्ही सगळ्यांना शिफ्ट केलेलं आहे. त्यांची चांगली व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. जेवण खावण राहण्याची चांगली व्यवस्था ही आमचे अधिकारी त्याकडे चांगलं लक्ष देत आहेत. हा, ना नांदेडमध्ये राज्यभरामध्ये नांदेडमध्ये कालपासून आजपर्यंत जर आपण बघितलं तर जवळपास नऊ, म्हणजे आता पाच बॉडी भेटलेल्या आहेत, सहा बॉडी भेटल्या, पण तीन बॉडी अजूनही आम्हाला मिळत नाही आहेत. मला वाटतं नऊ कॅज्युअल्टी नांदेडमध्ये असण्याची शक्यता दाट आहे. नऊ तिथे आहे. काल मुंबईला एक भिंत पडून त्या ठिकाणी आणि एक दोन वीस म्हणजे जवळ बारा ही संख्या बारापर्यंत त्या ठिकाणी जाईल. मला वाटतं बारा तेराच्या वर कुठेही बाराच्या वर ही संख्या त्या ठिकाणी नाही आहे. पण मोठ्या ही संख्या पण मोठी आहे, कारण एक जरी प्राण हानी तरी आमच्यासाठी मोठी आहे. पण निश्चित गावाला वेढा टाकलेला होता, पूर्ण पाणी त्या ठिकाणी घुसलं आणि घरामध्येच त्या ठिकाणी चार पाच लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. नांदेडला चार लोक प्रवासाला जात असताना ते वाहून गेलेले आहेत, ते अजून सापडत नाहीये. पण अशा पद्धतीने नऊ लोक नांदेडला आणि बाकी तीन एक लोक राज्यभरामध्ये असे बारा कॅज्युअल्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. जनावरांची संख्या ही मोठी आहे. जनावरं मला वाटतं नांदेडमध्ये जवळपास तीनशे साडेतीनशे जनावरं वाहून गेले असतील. इतर भागामध्ये काही मग बकऱ्या आहेत, गायी आहेत, म्हशी आहेत, यांची संख्या आता आजपर्यंत निश्चित आकडा नाही, पण ही मोठी आहे.